प्रश्न क्रमांक 26, टिंबटिंबचे दोन्ही कर्ण परस्परांना काटकोनात दुभागतात हे विधान पूर्ण करण्यासाठी खालीलपैकी योग्य बाबींची निवड करा. या प्रश्नाचं उत्तर होतं या ठिकाणी बी चौरस आणि त्याचबरोबर सी. तर त्यासाठी आपल्याला पर्याय निवडायचा होता पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 27, सोबतच्या एक्स आणि वाय या दोन्ही प्रतलांचे निरीक्षण करून खालीलपैकी योग्य विधानांचे दोन पर्याय शोधा. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2 आणि 3. प्रश्न क्रमांक 28, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 6900. प्रश्न क्रमांक 29, सोबतच्या आकृतीत त्रिकोण EFG मध्ये बिंदू H हा रेख FG चा मध्यबिंदू आहे. जर मापकोन EFG EFH बरोबर 45 अंश आणि रेषा EF बरोबर समांतर या ठिकाणी पहा रेषा EG बरोबर 10 वर्गमुळात 2 सेमी असेल तर रेषा EH बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न पहा. या ठिकाणी कंसामध्ये m अधिक 9, दुसऱ्या कंसात m वजा 9, त्यानंतर चौकटी कंस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8m वजा 13. प्रश्न क्रमांक 31, सोबतच्या समलंब चौकोनात PQRSची उंची 8 सेमी आहे. रेख ST एकरूप रेख PS आणि रेख PQ बरोबर रेख SR बरोबर 17 सेमी असेल तर चौकोन PQRSची परिमिती किती सेमी असेल? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला काढायचं होतं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 80. प्रश्न क्रमांक 32, दसादसे 10 दराने 10,000 रुपयांचे 2 वर्षे 6 महिन्याचे चक्रवाढ व्याज किती रुपये असेल? हा प्रश्न आपल्याला विचारलेला होता. या प्रश्नाचं उत्तर आहे 3310, पर्याय क्रमांक 2. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 येईल 2705. पहा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 33. प्रश्न क्रमांक 33 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 34, एका गोलाचे पृष्ठफळ 616 चौसेमी आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2, पृष्ठफळ 1232 चौसेमी असेल. प्रश्न क्रमांक 35, अंजुराणीने एका वस्तूचे वजन करून ते 4 प्रकारे खालील पर्यायात लिहिले, त्यातील कोणत्या दोन पर्यायातील वजन समान आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. तर या पद्धतीने आपल्याला दोन पर्याय निवडायचे होते. प्रश्न क्रमांक 36 या प्रश्नाचं उत्तर आहे 162. प्रश्न क्रमांक 37, प्रश्न क्रमांक 37 या प्रश्नाचं उत्तर आहे 1. प्रश्न क्रमांक 38 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 39 पर्याय क्रमांक 1 उत्तर येईल 8%. प्रश्न क्रमांक 40 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 120. प्रश्न क्रमांक 41 या प्रश्नाचं उत्तर आहे 21.
प्रश्न क्रमांक 42, खालीपैकी कोणत्या दोन पर्यायातील राशी पूर्ण वर्ग आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 43, प्रश्न क्रमांक 43 या प्रश्नाचं उत्तर पहा. 3x वजा 5 या समसंख्येनंतर क्रमाने असणारी आठवी विषम संख्या कोणती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 44 या प्रश्नाचं उत्तर आहे 4800. प्रश्न क्रमांक 45 या प्रश्नाचं उत्तर आहे कर्णभुजा कसोटी. प्रश्न क्रमांक 46, रफिकजवळ 28,500 रुपये आहेत. त्याच्याजवळ काही 2000 आणि काही 500 रुपये अशा दोनच प्रकारच्या नोटा असतील तर 500 रुपयांच्या नोटांची संख्या खालील पर्यायापैकी किती असू शकेल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25. प्रश्न क्रमांक 47, वर्गमुळात 1 वजा के छेद 25 बरोबर 4 छेद 5 असेल तर केची किंमत किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 9. प्रश्न क्रमांक 48 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 33,600. प्रश्न क्रमांक 49, तोट्याच्या चौपट विक्री किंमत असलेल्या व्यवहारातून विक्रेत्याला झालेला शेकडा तोटा किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 20. प्रश्न क्रमांक 50 या प्रश्नाचं उत्तर आहे 17,248. प्रश्न क्रमांक 51 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 90. प्रश्न क्रमांक 52 पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचं उत्तर येईल दुसऱ्या चौरसाचे क्षेत्रफळ पहिल्यापेक्षा 450 चौरस सेमीने कमी. प्रश्न क्रमांक 53 या प्रश्नाचं उत्तर आहे 35 अंश. प्रश्न क्रमांक 54 याचे दोनच पर्याय विचारलेले, पर्याय क्रमांक 2 आणि 4 या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 55 या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2, 384. प्रश्न क्रमांक 56, एका पुस्तकाचा 5/9 भाग व 68 पाने वाचून झाल्यावर 92 पाने उरत असतील तर त्या पुस्तकाला एकूण किती पाने आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, 360. प्रश्न क्रमांक 57 पर्याय क्रमांक 1 याचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 58 पर्याय क्रमांक 4 उत्तर येईल. प्रश्न क्रमांक 59, 780चे 25% बरोबर 1950चे यम टक्के असेल तर यम बरोबर किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2 येणार नाही, तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 येईल, 10 येईल. प्रश्न क्रमांक 60, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी 312 असेल तर त्या संख्यांची बेरीज किती? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 50. प्रश्न क्रमांक 61, संख्या रेषेवरती प्रश्न आपल्याला विचारलेला होता, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रेषा RS.
प्रश्न क्रमांक 62 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 63 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 64, खालीलपैकी कोणत्या दोन पर्यायात अयोग्य विधान आहेत? तर पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 3 या पर्यायामध्ये अयोग्य विधान आहेत. प्रश्न क्रमांक 65 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 40. प्रश्न क्रमांक 66 पर्याय क्रमांक 2. त्याचबरोबर 67वा प्रश्न पहा. 67 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 68 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 12.5. प्रश्न क्रमांक 69 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 70 या प्रश्नाचं उत्तर आहे 1.1/2 1.5. प्रश्न क्रमांक 71 या प्रश्नाचं उत्तर आहे 5.6 5.6. प्रश्न क्रमांक 72, प्रश्न क्रमांक 72 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक, प्रश्न क्रमांक 72 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 73 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 74 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 75 या प्रश्नामध्ये एकच आपल्याला संख्या जी आहे पूर्ण वर्ग संख्या निघते. ठीक आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर फक्त 1 असेल. आता प्रश्न क्रमांक 75मध्ये पहा, प्रश्न क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 75मध्ये पर्याय 4 हे या प्रश्नाचं उत्तर येईल. तर अशा पद्धतीने आपण गणित विषयातील संपूर्ण उत्तरसूची या ठिकाणी घेतलेली आहे. लवकरच आपण गणिताची संपूर्ण स्पष्टीकरणे पाठवणार आहोत.